आपले चॅनल आपला आवाज, Kokan चोवीस तास.
डेरवण येथे पार पडलेल्या जिल्हास्तरीय शालेय तायक्वांदो स्पर्धेत गणराज क्लबला चार सुवर्ण आणि एक कांस्य पदक मिळाले असून कोल्हापूर येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धांसाठी संघ रवाना झालाय.
लागली आहे.
क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या वतीने रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूण तालुक्यातील सावर्डे डेरवण येथे जिल्हास्तरीय तायक्वांदो स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्यातून विजेत्या खेळाडूंची कोल्हापूर येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेकरिता निवड करण्यात आली आणि ते कोल्हापूरकडे रवाना झाले.
उभं कशाला आडवं? उभं कशाला?
क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या वतीने रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूण तालुक्यातील सावर्डे डेरवण येथे जिल्हास्तरीय तायक्वांदो स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्यातून विजेत्या खेळाडूंची कोल्हापूर येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेकरिता निवड करण्यात आली आणि ते कोल्हापूरकडे रवाना झाले.
उभं कशाला आडवं? उभं कशाला?
फेस फेस
आई. ओके.
या स्पर्धांकरिता गौरी सारिका अभिजित विलनकर वजनी गट पंचावन्न kilo, S V M school सतरा वर्ष वयोगट, त्रिशा साक्षी सचिन मयेकर वजनी गट एकोणपन्नास किलो, गावंडे शिवार आंबेरे एकोणीस वर्ष मुली, आद्या पूजा अमित कवितके वजनी गट बावन्न kilo, sacred heart school down एकोणीस वर्ष मुली, केशर कनिष्का कुणाल शेर वजनी गट पंचावन्न kilo, G G P S एकोणीस वर्ष मुली, अर्णव स्वाती आत्माराम मुरकुटे वजनी गट छप्पन्न kilo, G G P S एकोणीस वर्ष मुले यांची निवड झाली आहे. हे सर्व खेळाडू साळवी स्टॉप येथील छत्रपती नगर वाचनालय येथे सौ आराध्य प्रशांत मकवाना यांच्याकडे प्रशिक्षण घेत आहेत. त्यांच्या पुढील वाटचालीस जिल्हा क्रीडा अधिकारी श्री विजय शिंदे, श्री गणेश जगताप, शाळेतील सर्व मुख्याध्यापक, क्रीडा शिक्षक तसेच रत्नागिरी तायक्वांदो स्पोर्ट्स असोसिएशन जिल्हा संघटनांचे अध्यक्ष श्री व्यंकटेश करार, सचिव लक्ष्मण के, कोषाध्यक्ष Shashank Ghadshi, Shahrukh Shaikh, Milind Bhagwat, doctor Mayuresh Nadgiri, navy officer Aditi Shivgan, Aniket Pawar, Sahil Shivgan आणि सर्व पालकवर्ग तसेच क्लबचा अध्यक्ष वकील सो पूजा प्रसाद शेटे, उपाध्यक्ष सो साक्षी सचिन मयेकर, सचिव सौ रंजना मोडोला, सौ स्नेहा मोरे, श्री परेश मोंडुला, श्रीमती शलाका जावकर यांनी विजेत्या खेळाडूंना पुढील स्पर्धांकरिता शुभेच्छा दिल्या.
हे काय होतं? हे काय होतं? तीन तीन अगं तिघांची मतं.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.